मला 91 पासून साथ देणारे आज देखील अनेक जण इथं उपस्थित आहेत, परंतु तो काळ वेगळा होता. मी तिसीमध्ये होतो, आता मी 60च्या पुढं गेलेलो आहे. काळ वेळ कुणाकरता थांबत नसतो. तुमचं आमचं सगळ्यांचंच त्या काळातल्यांचं आपण साठी पार पाडलेली आहे. परंतु नवीन वर्ग आला आहे, तो मतदार मी राजकारणात आल्यानंतर जन्माला आलेला आहे आणि त्यांना पूर्वीचा काळ माहिती नाही, त्यांनी नंतरचा काळ पाहिलेला आहे. बारामती कशी बदलली गेली, बारामतीचा विकास कसा झाला, बारामतीच्या मध्ये कायापालट करत असताना कुणाकुणाचं योगदान आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. परंतु ह्या निवडणुकीमध्ये मी सगळ्याकडं हेच सांगतोय, आजही सकाळी मला करावागाचे, भिलारवाडीचे, धाकट्या माळेगावचे, पावणेवाडीचे, माळेगावचे असे अनेक प्रमुख सहकारी मित्र भेटले. मी त्यांच्याशी चर्चा केली, हितगुज केलं. त्याच्यामुळे मला एक तास यायला उशीर लागला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या समोर दिलगिरी देखील व्यक्त करतो. मित्रांनो, ही निवडणूक आपल्या दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाची आहे. ह्या निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्यांदा बारामतीकरांच्या मनामध्ये वेगळ्या प्रकारची चर्चा चाललेली होती आणि ती माझ्याही कानावर आली. आणि त्याच्यानंतर महायुतीचा उमेदवार कोण द्यायचा ह्याचा बराचसा विचार आम्ही सगळ्यांनीच केला आणि त्याच्यातून शेवटी महायुतीचे उमेदवार म्हणून सुनेत्रा अजितदादा पवार अशा पद्धतीचं नाव पुढं आलं आणि त्यांची घड्याळाच्या खुणावर बटन दाबून आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. खूप बारामतीकरांच्या समोर बाका प्रश्न उभा राहिला आहे की बाबा आता आपण काय करायचं. आपण तर पहिल्यापासून पवारांच्या पाठीशी उभं राहिलो आणि आता मात्र दोन उमेदवार आपल्या समोर आलेले. आता कुणाला पाठिंबा द्यायचा, कुणाला मतदान करायचं? तुम्ही पहिल्यापासून पवारांच्या पाठीशी उभं राहिलेला आहे. उद्याच्या मतदानाच्या दिवशी देखील पवार आडनाव असेल तिथं मतदान करायचं. त्याच्यामुळं कुठं प्रश्न येणार नाही. कुठं आपली परंपरा आपण खंडित केली अशी भावना कुणाच्या मनात येणार नाही. आणि फार तर असाही मनात विचार आला की 3 वेळेला खासदारकीला, 91ला खासदारकीला लेकाला निवडून दिलं म्हणजे मला, नंतर वडिलांना निवडून दिलं म्हणजे साहेबांना, नंतर लेकीला निवडून दिलं 3 वेळेला म्हणजे सुप्रियाला, आता सुनेला निवडून द्या.
सगळी फिटामफाट. वडील पण खुश, लेक पण खुश, कन्याही खुश आणि सूनही खुश आणि तुम्ही खुश. मित्रांनो, ही निवडणूक देशाच्या 140 कोटी जनतेच्या भवितव्याची आहे. मीच अनेकदा तुम्हाला मोदी साहेबांच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन सभा केलेल्या आहेत, परंतु त्यावेळेस माझा विचार वेगळा होता. पण ज्या पद्धतीनं पहिली 5 वर्ष आणि दुसरी 5 वर्ष मोदी साहेबांनी काम आपल्या भारत देशाचं केलं, त्यांचं जे व्हिजन आहे, त्यांनी देश पातळीवर भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं, हे त्रिवार सत्य आहे. आज पण परदेशात कुठल्याही देशामध्ये गेले तर एवढं प्रचंड संख्येने परदेशातले भारतीय लोक आणि परदेशातले नागरिक त्यांचं स्वागत करतात, ते देखील आपण पाहतो, ते काही लपून राहत नाही. त्याचबरोबर आजूबाजूची राष्ट्र आपल्याकडं वाकड्या नजरेने बघायचे. पुलवामाला ज्या पद्धतीनं त्यांनी तिथं धडा शिकवला, त्याच्यानंतर पाकिस्ताननी अक्षरशः त्यांचं कंबरडं मोडलं. आज त्यांची अर्थव्यवस्था अतिशय खराब झालेली आहे. श्रीलंकेसारख्या राष्ट्राचं पण काय झालं, तिथल्या राष्ट्रपतींना त्यांच्या परिवाराला घेऊन तिथनं पळून जावं लागलं. त्याच्यामध्ये बांगलादेशशी आपले संबंध चांगले आहेत. इतर आजूबाजूची राष्ट्र देखील आपल्याकडं आता समंजस पद्धतीनं पाहतात. आपली देशाची बॉर्डर सुरक्षितता ही त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे ठेवण्याचं काम केलेलं आहे. दर दिवाळीला तुम्ही मी आपल्या घरामध्ये दिवाळी साजरी करतो, परंतु मोदी साहेब दर दिवाळीला बॉर्डरवर जाऊन जवानांना प्रोत्साहन देण्याचं काम, जवानांच्यामध्ये दिवाळी साजरी करण्याचं काम, त्यांच्यामध्ये सहभागी होण्याचं काम करतात. गेल्या 10 वर्षामध्ये त्या व्यक्तीने कधी सुट्टी घेतलेली पत्रकारांनी सांगावं.